अकोले शहरात जागतिक आदिवासी दिनाच्या शोभायात्रेत काही व्यक्तींच्या हातात अवैध प्रकारची शस्त्रे निदर्शनास आली. त्यात तलवारी, बंदुका हवेत उंचावून दहशत निर्माण करणे व सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न काही रावण संघटनेकडून करण्यात आला. दहशत निर्माण करणाऱ्या व्यक्तींची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे असे निवेदन सकल हिंदू समाज अकोलेच्या वतीने अकोले पोलिसांना देण्यात आले आहे. म्हाळादेवी परिसरातील शेतकरी तसेच ग्रामस्थांनी निळवंडे धरण आणि कालव्यात शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्याने त्यांचे पुनर्वसन संदर्भातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी अहिल्यानगर जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची भेट घेऊन पुनर्वसन पुनर्वसनाबाबत चर्चा करून निवेदन दिले. या प्रसंगी श्री खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष प्रदीप हासे, सुरेश मुंडे, दत्तात्रय मुंडे, मधुकर हासे, नंदुलाल हासे, रामनाथ हासे, बाळासाहेब मुंडे, जालिंदर हासे हे उपस्थित होते. अकोले तालुक्यातील कोतुळ गावातील कोतुळेश्वर पतसंस्थेच्या कारभाराची पोलखोल झाली असून अनेक वर्षांपासून ठेवीदारांना आपले पैसे परत मिळत नसल्याने अखेर ठेवीदार यांनी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता अकोले तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा ठेवीदारांनी दिला आहे. अकोले देवठाणा रस्त्यावरील अगस्ती कॉर्नर ठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि गणेश भक्त मंडळाच्या वतीने सुरू असलेल्या श्री इच्छामणी महागणपती सिद्धिविनायकांच्या भव्य मंदिर बांधकामासमोर आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने डॉक्टर सतीश वाळुंज, डॉक्टर सर्जेराव फटांगरे, सुमनताई रेवणनाथ मोरे यांच्या शुभ हस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी खिचडी प्रसादाचे वाटपही करण्यात आले. अकोले तालुक्यातील वीरगाव येथील Antarbharati rulers international medical education trust संचालित आनंदगड शैक्षणिक संकुल येथील Dharmaveer Anand Dighe English medium school and junior college Anandgad polytechnic college, Matoshri Gangubai Shinde acupuncture college, Arthanand महिला पतसंस्था मर्यादित इत्यादी नूतन वास्तूंचे उद्घाटन नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील, माजी आमदार वैभवराव पिचड, डॉक्टर जालिंदर भोर, संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे, सचिव डॉक्टर अनिल रहाणे इतर मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाले. आनंदगड संकुलाचे विद्यापीठात रूपांतर व्हावे असे मत आमदार खताळ आमदार अमोल खताळ पाटील यांनी व्यक्त केले आहे.
जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील वाघिरे कला व वाणिज्य कॉलेज येथे तिसरे राज्यस्तरीय कवी संमेलन तसेच पुस्तक प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्रावणधारा काव्य महोत्सव सन दोन हजार पंचवीसच्या कवी संमेलनात अकोलेचे कवी अशोक कुमार शिंदे यांच्या कविता सादरीकरणाला विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, अंकुश आमले, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र अवघडे, प्राध्यापक वसंत गावडे, सरपंच छाया तांबे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Asian Sport Aerobics and Fitness Federation तसेच इंटरनॅशनल स्पोर्ट्स एरोबिक्स अँड फिटनेसच्या वतीने दुबई येथे Asian Aerobics and Hip Hop Championship सन दोन हजार पंचवीस स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत भारतातून ध्रुव ग्लोबल ध्रुव ग्लोबल स्कूल संगमनेरच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत अकोले तालुक्यातील नामवंत वकील उमेश आवारी यांचा मुलगा राजवीर उमेश आवारी याने अंडर अकरा गटातून गोल्ड मेडल मिळवले आहे. त्यांच्या या यशाबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. शिंदे गटाचे शिवसेना शिंदे गटाचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. यापुढे मी शिवसेना शिंदे गट पदाचा कुठेही वापर न करता राजकीय, सामाजिक काम स्वाभिमानी विचार व तत्वांशी तडजोड न करता करत राहील. आम्ही आज अहिल्यानगर जिल्ह्यात जी संघटनेची वाटचाल तसेच पदनियुक्त्या सुरू आहेत त्या चुकीच्या होत असल्यामुळे आम्ही आमच्या पदाचा राजीनामा सादर करत आहे, असे त्यांनी दिलेल्या राजीनाम्यामध्ये म्हटलं आहे.